मित्रांनो, आम्ही निघालेलो आहोत पुण्याला सप्तपदीच्या ऑर्डरसाठी.
चला जाऊ दे, चला गाडी घ्या पुढे. आता आमची गाडी येऊन पोचलेली आहे खोपीच्या टोल नाक्यावर. पोरींची बस मागून येत आहे. हे टोल नाका आणि तिकडे सुंदर हायवे. किती छान वाटतंय ना बघून. पुणे वाई पुणे वाई असा प्रवास करताना या टोल नाक्याचं माझं एक अतूट नातं झालेलं आहे. दर 2 दिवसांनी आम्ही एकमेकांना भेटतो. मित्रांनो, हा आहे कात्रजचा नवीन कोकण. तुम्ही सगळ्यांनी ह्याला खूप वेळा पाहिला असेल. आमचा प्रवास तरी कात्रजच्या जुनी कोकणात जास्त असतो. आज आम्ही त्यातून प्रवास करणार आहोत. Good night. मित्रांनो, हाच तो रस्ता. तिथे ना खूप जास्त प्रमाणात आपल्याला इथे येतं. हे ॲक्सिडेंट झाले, ॲक्सिडेंट झाले, ॲक्सिडेंट. हे बघा, त्या दिवशी इथे ॲक्सिडेंट झाला होता. ही आहे मुठा नदी. शहरातली नदी बघा कशी असते आणि आमची गावातली नदी याच्यापेक्षा कितीतरी पटीने जरा तरी कमी. हा आहे पुण्याचा चांदणी चौक. जाळं असलेला हा आहे चांदणी चौक. आम्ही आमच्या लोकेशनकडे आता मार्गस्थ झालेलो आहोत.
आपल्याला पाषाणचा बोर्डच नाही तर काय करायचं? भगवं दिसतंय ना?
अरे होय, पोरी.
हे पण घ्या आपलं पण.
घेतीये की.
आलेले आहेत 12 वाजून 6 मिनिटं. आम्ही आमच्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहोत. आज सप्तपदीची ऑर्डर आहे. हे आहेत आमचे टीम मेंबर. या आहेत स्वामिनीच्या ओनर. ट्रॅव्हलिंग करून खूप दमलेल्या आहेत त्या.
नाही नाही दमलो. नमस्कार मित्रांनो, फर्स्ट टाइम आम्ही लोकेशनवरती जवळजवळ 1 ते 2 तास आधी पोहोचलेलो आहे. हे आमचं लोकेशन आहे लग्नाचं आणि इथंच आपल्याला ऑर्डर पण करायची आहे. हे महिला मंडळ जे आज सप्तपदीचं काम करणार आहेत. वराड यायच्या अगोदरच आम्ही येऊन इथं पोहोचलेलो आहे. इथं बघा डेकोरेशन केलंय, पण डेकोरेशन काय एवढं ऍक्टिव्ह नाही वाटत आहे ना. त्याच्यावर ड्रेपिंग व्यवस्थित केलंय ना फुलं व्यवस्थित लावले, म्हणजे काही आपण माप काढत नाहीये पण एक सुटसुटीतपणा आणि सुरेखपणा नाहीये. ठीक आहे, धन्यवाद. बघूया पुढं काय होतंय. तर मित्रांनो, आता आम्ही सप्तपदी कुठं काढणार आहे कस्टमरनं दाखवले आम्हाला आणि आता तीच बघायला जायची आपल्याला की कुठं आपली सप्तपदी असणार आहे. सप्तपदीचा हा आपला डेमो आहे, डेमो नाही, हा व्हेन्यू आहे. इथे आपल्याला सप्तपदी काढायची आणि हवाच हवा आहे इकडं.
होय.
तर इथे हवा बिवा सगळं काही असणार आहे. आता ह्याच्यामध्ये कसरतच आहे आता सप्तपदी काढायची.
मला माझी हौस होती असं लग्न करायचं, काय म्हणून झालं नाही आता.
हे मयूर परत लग्न करू आपण, 5 वर्ष झाली.
करणार आहे मी रिमॅरेज, फक्त मोजकीच लोक त्यात.
दोघच का एकटीच
नवरा पण बदलणार आहे. असंच करता, मी एकटी बोलणार होते ना.
बोल की. तर मित्रांनो, लोकेशनवर आम्ही आज लवकर आलोय म्हणून बोंबलत फिरायचा ऐश्वर्यानं ठेका घेतलेला आहे, म्हणून आम्ही जिकडं तिकडं असंच फिरतोय.
नुसतंच हॉल बघतोय आम्ही. हॉल डेकोरेशन कसं आहे, हॉल कसं आहे दाखवा, हे डेकोरेशन दाखवा लवकर.
काय काय
लग्नाचं डेकोरेशनच्या बिझनेस मध्ये उतरणार आहे, तर आम्ही पहारेकरी बनलोय. कसं करायचं?
हो, म्हणूनच की.
आज लोकेशनवरती लवकर आलोय, त्यामुळे आमची ही पूर्ण गँग बघा कशी भुक्कड गँग झालेली आहे. हे बघा, हे सगळेजण असे, ही भुक्कड गँग, ही भुक्कड. आम्ही लवकर आलोय त्यामुळे आज आमच्या गँगची मजा आहे. हाय काय हो खायला? हे बघा आजचा मेनू
सोयाबीन भात.
हो का, ही भुक्कड गँग आणि भुक्कड गँगचे अध्यक्ष.
ऐश्वर्या स्वतःच्या ताटातलं संपवलं, आता माणसाच्या ताटात बसलेली आहे आणि आता थोड्या वेळानं माझ्या ताटात येईल. Welcome, खाऊन घ्या. तर आता आम्ही काम चालू करतोय.
आरती बोलली मला ती 4ला सप्तपदी पाहिजे मला.
आमचं हे साहित्य. हो, 4 वाजता पाहिजे. घ्या सगळं, चला.
त्या बाईला घेऊन येतोय तुम्ही, हिचं काय झालं ना तुम्हाला नुसताना लागणार आहे.
फुलांच्या बॅग.
आत्ता आम्ही कामाला सुरुवात करणार आहोत. हा आहे सप्तपदीचा हा.
रांगोळीची आखणी करून झालेली आहे. आता रांगोळी काढायची आहे. तर मित्रांनो, रांगोळीमध्ये कलर भरण्याचे काम आहे मानसी मॅडम यांचे. रांगोळीला नावं ठेवायचे काम आहेत ऐश्वर्या मॅडम यांचे आणि रांगोळीवर फुले टाकायचं काम आहे नम्रता मॅडम यांचं. माझं काम आहे लांबून सगळे पाहायचे. अशा प्रकारे. तर रांगोळीतले शेवटचे 5 मिनिटं बाकी आहेत आणि सप्तपदी होत आलेली आहे. शेवटची पासली भरण्याचं काम चाललंय आणि पार्सली.
पासली.
सगळ्यांना वाटतं की किती सोपं काम आहे, पण हे सोपं काम नाहीये. 2 तास आपण बसलोय नाही तर
चौघ जण.
4 जणांचा हात लागलाय त्या 2 तासाच्या कामाला. आणि तर मित्रांनो, या रांगोळीसाठी वेळ लागलेला आहे जवळजवळ 2 तास आणि आम्ही 4 जण या रांगोळीच्या भोवती भोवती झटत आहोत तिला पूर्ण करण्यासाठी. <laughs> माझ्या तोंडातून काही जाणार नाही मानसी, टेन्शन घेऊ नको. तुझ्या का? हा ठीक आहे.
माणसे लग्न व्हायचं नाही.
तर ही सप्तपदी काढता काढता मानसीच्या डोक्यामध्ये लग्नाचा विचार आलेला आहे आणि तिने ऐश्वर्याला पण इन्व्हाइट केलेलं आहे लग्नासाठी.
करा.
मी तर येणार आहे, तुम्ही पण या आणि ऐश्वर्या पण येणार आहे मानसीच्या लग्नासाठी.
बाद झालं, घ्या पुढचं, लय झाली बडबड.
हे लाव चल, स्क्रीन लाव की इथं.
तर मित्रांनो, फायनली आमची सप्तपदीची रांगोळी काढून झालेली आहे. तर ती कशी आहे तुम्हाला दाखवतो.
ही बघा आपली आजची सप्तपदी. धन्यवाद. आमचं काम झालेलं आहे आता. आता आम्ही पेमेंट घेऊन. मित्रांनो, आमचं इथलं डेकोरेशन झालेलं आहे आणि आता आम्ही घराकडे प्रस्थान करत आहोत. चला हे चला, तुम्ही दोघी जणी चालत पुढे. त्या दोघी आता ST ने येणार आहेत आणि आम्ही बाईकवरती.
द्यायचं होतं म्हणून मी थांबले.
Let's go. हे लग्नाचं ठिकाण होतं बघा, शुभतेज गार्डन, पुणे.
थांबा, एवढं वजन बिजन घेऊन मला बसायला. चलो बाय, भेटूया. खावरी सुटलेली आहे.
नको मला चटणी लागत नाही. मित्रांनो, आता त्या दोघींना आपल्याला ST मध्ये बसवायचं आहे. तर आता इथं आपल्याला ST ची वाट बघावी लागणार आहे. इकडून ST कधी येते आणि सातारला जाणाऱ्या गाडीत त्यांना आपण कधी बसवतोय. गाड्यांचा नुसता थवाच्या थवाच आहे, बिग थवा. कसा वाटतंय तुमच्या दोघींना STत बसायसाठी?
खूप मस्त. या गाड्यांचा फील म्हणजे माणसं निसर्गाचा फील येतात, गाड्यांचा फील येतो.
गाड्यांचा अक्षरशः पूर आलेला आहे, पूर. आता ह्या दोघी ST ची वाट बघतायत. सातारा नाही तर कोल्हापूर ST आपल्याला पकडायची आहे, जी डायरेक्ट आपल्याला याच्यावरती घेऊन जाईल. एक बस आलेली आहे आता, बघायचं ती बस आता भेटते का आम्हाला. अरे साताराच होती. अरे मुडद्या, अरे मोकळी होती बस. किती हरामी आहे राव. हात कर, हात कर, हात कर. पाचवड, पाचवड.
बसल्या पोरी एकदाशा. एकदाशा पोरींना इतक्या अथक प्रयत्नानंतर न एसटीत गाडी भेटलेली आहे आणि आता त्या बसल्या आहेत हिरकणीमध्ये. चला, आता आमच्या मॅडम आम्हाला जाऊ द्या. सातारा.
हे बघा मित्रांनो, हे गेट पासून जी लाईन लागलेली आहे ती किती लांबपर्यंत आहे.